आला रे आला, ऑक्टोबर आला आणि वृश्चिक राशीसाठी शुभ घटना घेऊन आला. या काळात तुमची सर्व नियोजित कामं वेळेवर पूर्ण होतील. तुमच्यात वेगळाच आत्मविश्वास ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये पाहायला मिळेल. गुंतवणुकीत अडकलेले पैसे सुद्धा व्यावसायिकांना परत मिळू शकतात. बऱ्याच काळापासून नोकरी शोधत असणाऱ्यांना चांगली ऑफरही येऊ शकते. बोलताना मात्र तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. तुमच्या कुटुंबात एखादं शुभ कार्य सुद्धा घडू शकतं. आणखीन काय काय घडणार आहे वृश्चिक राशीसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुक पेजवरून हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलं, म्हणून ही आठवण आम्हाला सारखी सारखी करून द्यावी लागते की प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीसाठी ऑक्टोबर महिना अनुकूल असणार आहे. तुमच्या योजना यशस्वी होणार आहेत. महत्वाकांक्षा पूर्ण झाल्याने तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे. आपण निश्चित केलेली कामं पूर्णत्वास जाऊन तुमचा व्यापार सुद्धा वृद्धिंगत होईल आणि मग त्या जोडीने तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुद्धा सुधारणा होईल. सरकारी क्षेत्राकडून सुद्धा चांगला लाभ होऊ शकतो. आपण जर शासकीय नोकरीत असाल तर आपल्याला एखादी जुनी थकबाकी सुद्धा मिळू शकते, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. महिन्याच्या पहिल्या दोन आठवड्यांमध्ये उत्पन्न चांगलं येईल. शेवटच्या दोन आठवड्यांमध्ये मात्र तुम्हाला कुटुंबावर किंवा वैयक्तिक बाबींवर खर्च करावा लागू शकतो. या महिन्यामध्ये घर किंवा वाहन खरेदी होण्याची सुद्धा शक्यता आहे. गुंतवणूक करायची असेल तर पहिल्या दोन आठवड्यांमध्ये गुंतवणूक करणं लाभदायक ठरेल. तिसऱ्या आठवड्यानंतर उत्पन्न वाढीचे योग आहेत. करिअरच्या दृष्टीने हा महिना तुम्हाला प्रगती करून देणारा दिसेल, सकारात्मक दिसेल. प्रमोशनच्या प्रतीक्षेत असणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना काही शुभ परिणाम घेऊन येईल. वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करतील. तुमच्यावर कामाचा ताण देखील वाढेल, परंतु तो तुम्ही यशस्वीरित्या पेलाल. फक्त तुमच्या अहंकारामुळे तुम्ही वरिष्ठांना नाराज करणार नाही याची काळजी घ्या. कौटुंबिक दृष्टिकोनातून हा महिना चांगला असणार आहे. विवाह आणि संततीची अपेक्षा ज्यांना आहे, म्हणजे विवाह जुळण्याची अपेक्षा किंवा संतती होण्याची अपेक्षा, अशा काही इच्छा ज्यांना आहेत त्यांना यश मिळू शकतं. कुटुंबासोबत तुम्ही एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमात या महिन्यामध्ये सहभागी व्हाल, त्यामुळे या महिन्यात तुम्ही कुटुंबासोबत एन्जॉय कराल असं म्हणायला हरकत नाही आणि मानसिक शांततेचा लाभ सुद्धा तुम्हाला कुटुंबाच्या साथीने होईल. फक्त काळजी करण्याची गोष्ट एवढीच आहे की कुटुंबातील मोठ्यांचे आरोग्य बिघडल्यामुळे थोडासा मानसिक ताण तुमच्यावर येऊ शकतो, त्यामुळे कुटुंबातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्या. थोडं काही वाटत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. ज्येष्ठांच्या कुठल्याही छोट्या मोठ्या प्रकारच्या दुखण्याकडे दुर्लक्ष करू नका.
वेळीच सल्ला घेतला तर दुखणं वाढायच्या आधीच बरं होतं. कुटुंबाचाच विचार करायचा तर विवाहित व्यक्तींचे वैवाहिक जीवन सुद्धा सुखी आणि आनंदी दिसून येईल. काही घटना अशा समोर येऊ शकतात की ज्यामुळे कुटुंबात वाद होऊ शकतो, पण तो वाद सामंजस्याने सोडवायचा प्रयत्न करा. सगळ्यात महत्त्वाचं, वृश्चिक राशीच्या लोकांनी रागावर नियंत्रण ठेवा. रागावर नियंत्रण ठेवून संयमाने कुठलाही शत्रुभाव मनात न ठेवता कुटुंबियांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच त्या समस्यांवर उपाय सापडेल आणि कौटुंबिक जीवन सुखी होईल. वृश्चिक राशीच्या लोकांना उत्पन्न वाढीचे योग ऑक्टोबर महिन्यामध्ये आहेत. तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायातही प्रगती होईल. फक्त ऑफिसमध्ये मात्र काम करताना इकडे तिकडे किंवा नको त्या गप्पांकडे जास्त लक्ष देऊ नका. तुमचं लक्ष कामावर केंद्रित करा, त्यामुळे तुम्हाला लाभ होईल. इकडे तिकडे लक्ष दिलं तर तुमचं नुकसान होऊ शकतं. तसं तर प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवण्याची संधी तुम्हाला या काळात मिळेल, पण त्याबरोबरच हा काळ आत्मचिंतन, पुनर्विचार आणि आध्यात्मिकतेसाठी अनुकूल आहे. ऑक्टोबर महिन्यामध्येच नवरात्र सुद्धा आहे आणि म्हणूनच या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त साधना करून आपली ऊर्जा वाढवायची आहे. ही ऊर्जाच आपल्याला वर्षभर योग्य निर्णय घ्यायला आणि योग्य ते काम करायला मदत करत असते आणि ही ऊर्जा नवरात्र उत्सवामध्ये जास्तीत जास्त साधना करून मिळवता येते. मग ही ऊर्जा तुम्ही कशी मिळवू शकता? तर आता नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता किंवा दुर्गा चालिसाचाही पाठ करू शकता. अगदीच काही नाही जमलं तर दुर्गा स्तोत्र नियमित न चुकता म्हणू शकता. यामुळे तुम्हाला आई जगदंबेच्या कृपेचा अनुभव येईल. तुमच्या जीवनात ज्या काही अडीअडचणी आहेत, समस्या आहेत आणि कुठलाही उपाय केला तरी त्या सुटत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही संपूर्ण ऑक्टोबर महिनासुद्धा आई जगदंबेची उपासना करू शकता. नवरात्रीपासून सुरुवात करा. आई जगदंबेचं कुठलंही स्तोत्र म्हणा किंवा आई जगदंबेच्या मंत्राचा जप करा किंवा कुलदेवतेची सेवा करा, कुलदेवीची सेवा करा. या सगळ्या गोष्टींनी तुमच्या आयुष्यातील समस्या दूर होतील. वृश्चिक राशीच्या लोकांना खास करून एक समस्या असते, ती म्हणजे नातेसंबंधांमध्ये. मग ते पती पत्नीमधील अडचणी असतील किंवा घरातील इतर व्यक्तींशी असलेले तुमचे संबंध, नातं असेल, या सगळ्या रिलेशनशिपमध्ये वृश्चिक राशीच्या लोकांना खूप समस्या निर्माण होतात. त्यांना असं वाटतं की इतर लोक तुम्हाला समजून घेत नाहीत. पण प्रामाणिकपणे एक गोष्ट वृश्चिक राशीच्या लोकांना मान्य करावी लागेल आणि ती म्हणजे समोरच्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न तुम्ही करता. समोरच्यावर नियंत्रण ठेवणं, नियंत्रण मिळवणं, समोरच्याला आपल्याच म्हणण्याप्रमाणे चालायला लावणं हा प्रयत्न तुम्ही करता आणि त्यामुळेच तुमच्या नातेसंबंधांमध्ये समस्या निर्माण होतात. आता समस्या लक्षात आली तर उपाय करणंही सोपं आहे. कुठल्याही नात्यामध्ये प्रेम आणि स्वातंत्र्य दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही समोरच्यावर प्रेम करा, पण त्याला तेवढंच स्वातंत्र्यही द्या. त्याच्याही विचारांना महत्त्व द्या, त्यालाही समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमची मतं समोरच्यावर लादण्यापेक्षा समोरच्याचं म्हणणंही एकदा ऐकून घ्या. या गोष्टी नातेसंबंधांना मजबूत करतात.
मंडळी, याबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. बाकी वृश्चिक राशीची लोकं प्रचंड मेहनती असतात. सकाळपासून रात्रीपर्यंत काम करू शकतील एवढी ऊर्जा त्यांच्यामध्ये असते, कारण त्यांचा स्वामी ग्रह आहे मंगळ. कुठलंही काम परफेक्ट करण्याचा यांचा प्रयत्न असतो. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे होतील असाच ते नेहमी प्रयत्न करतात. फक्त नातेसंबंधांमध्ये जी कोंडी तुमची होते ती तुम्ही प्रेमाने, संयमाने सोडवू शकता. मंडळी, त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांना आणखीन एका गोष्टीचा त्रास होतो आणि तो म्हणजे त्यांच्या मान अपमानाच्या कल्पना फार वेगळ्या असतात. छोट्या छोट्या गोष्टीत त्यांना त्यांचा अपमान झाल्यासारखं वाटतं, त्यामुळे ते दुखावले जातात आणि मग समोरच्याला धडा शिकवायला जातात. पण या सगळ्यात त्यांचं स्वतःचंही नुकसान होत असतं. म्हणूनच वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी कुठल्याही गोष्टीची प्रतिक्रिया देण्याआधी परिस्थिती समजून घेणं, समोरच्या व्यक्तीचा हेतू समजून घेणं महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करूनच पुढची पावलं ठरवायला हवीत, अन्यथा नुकसान यांचं सुद्धा होत असतं. म्हणूनच वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी खूप राग आल्यानंतर सगळ्यात आधी मनात उलटे आकडे मोजायचे, कारण राग शांत झाल्यावरच आपल्याला परिस्थिती स्वच्छ दिसते, चांगलं काय वाईट काय यातला फरक कळतो. रागामध्ये घेतलेले निर्णय हमखास चुकतात आणि म्हणून कुठलेही महत्त्वाचे निर्णय रागात किंवा कोणाचाही शत्रुभाव मनात ठेवून अजिबात घेऊ नयेत. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.